नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागराच्या दिशेने आता पावसाचं वातावरण बनू लागलं आहे. बंगालच्या उपसागरात बनत असलेल्या चक्राकार स्थितींमुळे हे वातावरण विजयवाडा विशाखापट्टणमकडून महाराष्ट्राच्या दिशेने म्हणजेच आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक मार्गे महाराष्ट्राकडे सरकत आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला मोठा पाऊस होणार आहे. शिवाय परतीच्या पावसासाठीची ही मिश्र कालावधी आता सुरू झालेला आहे. महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात देखील आता पावसाला सुरुवात झालेली आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस या भागात पडतोय, त्यामुळे रात्रपाळी देखील पाऊस करणार आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. जी एफ एस मॉडेलनुसार आज संपूर्ण विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्या बारा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण पूर्व मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भात पावसाळी वातावरण तयार होईल. महाराष्ट्रात मोठे पाऊस विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात तेरा तारखेला सुरू होणार आहे. चौदा तारखेला पश्चिम महाराष्ट्रावरील कमी दाबाचं क्षेत्र हे निश्चित आहे, त्यामध्ये कुठलाही बदल नाही. मराठवाड्याच्या दक्षिणी भागात त्याचा फटका बसणार आहे, दक्षिण कोकणातही बसणार आहे. त्या दरम्यान विदर्भातही जोरदार पाऊस होणार आहे, त्यामुळे काळजी घ्यावी लागणार आहे. आपण बघतो की हे वातावरण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं प्रभावी राहणार आहे पंधरा तारखेला. त्यानंतर आपण बघतो की मध्य महाराष्ट्रावर आणि उत्तर महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव उत्तर कोकणावर सोळा तारखेलाही राहणार आहे आणि अरबी समुद्रात तयार झालेल्या जोरदार सिस्टममुळे महाराष्ट्रावर पुन्हा पाऊस वाढणार आहे. आपण बघतो की उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाळी परिस्थिती आणि कोकणातही पावसाळी परिस्थिती सतरा तारखेला राहणार आहे. अठरा तारखेला पुन्हा एकदा मराठवाड्यावर पावसाचा जोर दाखवला जातोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर दाखवला जातोय, विदर्भात पावसाचा जोर आहे, कोकणात आहे, त्यामुळे पावसाळी परिस्थिती अठरा तारखेलाही असणार आहे. पुन्हा पावसाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, विदर्भ जोरदार आहे एकोणीस तारखेला देखील.
पुन्हा पुन्हा बंगालच्या उपसागरात सिस्टम तयार होणार आहे आणि जबरदस्त पाऊस महाराष्ट्राला देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र पावसाला कंटाळणार आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा आपण अंदाज बघतो. हा एकत्रित स्वरूपाचा आणि धावता अशा प्रकारचा अंदाज आहे. तेरा तारखेपासून याचा प्रभाव महाराष्ट्रात वाढेल अशा प्रकारचा या मॉडेलने अंदाज दिलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण कोकणात याचा अधिक प्रभाव राहील असं प्राथमिकदृष्ट्या दिसते. शिवाय हा पाऊस पुढेही वीस तारखेनंतरही प्रभावी राहणार आहे, कारण पुन्हा पुन्हा बंगालच्या उपसागरात सिस्टम बनणार आहेत आणि महाराष्ट्राला त्या खूप पाऊस देणार आहे. त्यामुळे आत्ताच्या अंदाजानुसार तरी आपण बारकाईने जर बघितलं तर संपूर्ण बंगालचा उपसागर हा ॲक्टिव्ह आहे आणि या मार्गे येणाऱ्या सिस्टम महाराष्ट्राला खूप मोठा पाऊस देत आहेत. त्यामुळे पाणी प्रकल्प भरलेले आहेत, शंभर टक्के पाणी साठा झालेला आहे. त्यात अशा प्रकारचा जर पाऊस झाला तर पुन्हा तलावांमधून किंवा पाणी प्रकल्पातून विसर्ग करावा लागेल पाण्याचा आणि पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. शिवाय ज्या विभागात पाऊस झाला नाही त्या विभागात समाधानकारक वातावरण राहील, परंतु जिथे ऑलरेडी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणचे शेतकरी मात्र या पावसाला कंटाळणार आहे. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजाला आपण अधिक महत्त्व देतो. पूर्व विदर्भातून आज पावसाला सुरुवात होईल अशा प्रकारचा अंदाज ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने दिला आहे. बारा तारखेला हे वातावरण थोडं पश्चिम महाराष्ट्र, पूर्व मराठवाडा आणि विदर्भात जोरदार असणार आहे. स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात इतर जिल्ह्यातही होऊ शकतं. तेरा तारखेपासून महाराष्ट्रात तुफान पाऊस सुरू होणार आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र असं सर्वत्र असणार आहे. थोडा उत्तर महाराष्ट्रात त्याची सुरुवात झालेली नसेल. चौदा तारखेला मात्र दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होईल. अरबी समुद्रातील वातावरण कोकणाच्या किनारपट्टी भागावर अधिक परिणाम करेल. उत्तर महाराष्ट्रातही पावसाला सुरुवात होईल. पंधरा तारखेला संपूर्ण कोकण किनारपट्टीत अतिवृष्टीची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. सोळा तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाचा जोर वाढतोय, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही महत्त्वाची बाब आहे. सतरा तारखेला मराठवाडा, विदर्भात खूप पाऊस असणार आहे. विदर्भ, मराठवाड्यात अठरा तारखेलाही पाऊस असणार आहे.
एकोणीस तारखेला आज केवळ पूर्व विदर्भात वातावरण दाखवलं जाते, मात्र बंगालच्या उपसागरात वातावरण बदलतंय. वीस तारखेला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात पोषक स्थिती निर्माण होते, परंतु महाराष्ट्रातला एकोणीस वीसला पाऊस कमी होतोय. एकवीस तारखेला महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होते. मराठवाडा विदर्भातून स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रात असणार आहे. घटस्थापना ही म्हणजेच नवरात्र पावसाळी असणार आहे. नवरात्रीला देखील महाराष्ट्रात पाऊस असण्याची शक्यता आहे. बावीस नंतर तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात सर्वदूर पावसाचा अंदाज कायम आहे. चोवीस तारखेला पुन्हा सर्वदूर महाराष्ट्रात तुफान पावसाची शक्यता आहे आणि याच दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये एक नव्याने सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे नवरात्रीचा उत्तरार्ध देखील तुफान पावसाचा असण्याची शक्यता आहे आणि नव्याने तयार होत असलेली एक सिस्टम ही पुन्हा महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि असं झाल्यास महाराष्ट्रातील अतिवृष्टी अटळ आहे. शिवाय आपण बघतो की बंगालच्या उपसागरातून जसं वातावरण येते तसंच अरबी समुद्रातही पोषक स्थिती तयार होते. त्यामुळे महाराष्ट्रात शेवटचा आठवडा देखील आठवणीत राहणारा असणार आहे. आपण जसं बघत होतो की पहिल्या फेजमध्ये साधारण तेरा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत किंवा सतरा तारखेपर्यंत जोरदार पाऊस आहे. थोडा अठरा एकोणीस वीसला पाऊस कमी होईल, मात्र पुन्हा बावीस तारखेला पाऊस सुरू होणार आहे आणि तेवीस तारखेपासून पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे वादळी परिस्थिती आपल्याला शेवटच्या आठवड्यात बघायला मिळणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील अतिवृष्टी अटळ आहे. या सर्व भागामध्ये अतिवृष्टी आहे, शिवाय या संपूर्ण भागामध्ये अतिवृष्टी आहे. कोणताही जिल्हा या ठिकाणी आपल्याला सुटताना दिसत नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सरासरीच्या पुढे खूप पाऊस जाण्याची शक्यता आहे. या मॉडेलनुसार आज संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, थोडाफार पश्चिम महाराष्ट्रात आणि स्थानिक स्वरूपात इतर ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. लातूर, धाराशिव, सोलापूरच्या काही भागात, नांदेड आणि संपूर्ण विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा सुरुवात आहे. बारा तारखेला देखील संपूर्ण विदर्भ, बहुतांश मराठवाडा आणि दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढायला सुरुवात होईल. चक्राकार स्थिती तेरा तारखेला सकाळपासूनच पश्चिम महाराष्ट्रावर परिणाम करायला सुरुवात करण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण किंवा संपूर्ण कोकणामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. सातारा, सांगली आणि सोलापूरमध्ये कमी पाऊस आहे आणि या ठिकाणी मी सांगितलेलं आहे की अतिवृष्टी होणार आहे. त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आता काळजी घेण्याची गरज आहे.
ज्या ठिकाणच्या शेतकऱ्यांची तक्रार होती की आम्हाला केवळ मेमध्ये पाऊस झाला, नंतर भुरभुर पाऊस झालेला आहे, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांची या अतिवृष्टीमुळे पुन्हा एकदा पावसाची गरज भागून जाणार आहे, परंतु नुकसान देखील होणार आहे. हे एक कमी दाबाचं क्षेत्रच आहे, एक चक्राकार स्थिती आहे आणि ती सोलापूर, सांगली, सातारा, दक्षिण कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडवर अधिक परिणाम करणार आहे. ही सिस्टम जशी अरबी समुद्राच्या जवळ किनारपट्टी भागात जाईल तसा हिचा वेग वाढणार आहे आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीत अतिवृष्टीची शक्यता चौदा तारखेला वाढणार आहे. त्यामुळे आपण बघतो की पुणे, अहिल्यानगर, नाशिक, उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, पालघर, ठाणे, नवी मुंबई, पुणे, अहिल्यानगर आणि रायगड जिल्ह्यात तुफान पाऊस या दरम्यान होणार आहे. चौदा तारखेला रात्री उशिरा जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, बीड आणि अहिल्यानगर, नाशिक विभागात पावसाचं प्रमाण अधिक, कोकणातही अधिक पाऊस असणार आहे. पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे विदर्भाचा संपूर्ण भाग आणि पूर्व मराठवाडा सोडता पावसाचं वातावरण असणार आहे. सोळा तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. सतरा तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे आणि विशेष म्हणजे दुपारनंतर हे वातावरण दररोज तयार होणार आहे. जेव्हा पावसाचं वातावरण दुपारनंतर तयार होतं, साधारण परतीच्या पावसाची लक्षणं त्यामध्ये असतात. अठरा तारखेला आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ तुफान पाऊस असणार आहे. एकोणीस पासून पावसाचं प्रमाण थोडं कमी होईल. वीसला थोडं विदर्भ, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी पाऊस असेल, परंतु कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस थोडा कमी होईल. एकवीस तारखेपासून पुन्हा वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे आणि नव्याने पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला घटस्थापना आहे. नवरात्रीमध्ये देखील तुफान पाऊस बरसण्याची शक्यता आहे. यामध्ये आपण संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा समावेश बघतो. तेवीस तारखेला महाराष्ट्रात तुफान पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेपासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे आणि तुफान पाऊस आपल्याला खऱ्या अर्थानं परतीचा पाऊस म्हणू आपण त्याला बरसणार आहे चोवीस तारखेपासून. पंचवीस तारखेलाही परतीच्या पावसाचा मोठा प्रभाव असणार आहे. म्हणजे चोवीस आणि पंचवीस हा तसा आपल्याला परतीचा पाऊस समजायला हरकत नाही. आपण बघतो बंगालच्या उपसागरात नव्याने सिस्टम विकसित होणार आहे पंचवीस नंतर. दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात तुफान पाऊस पडणारच आहे. या भागातला पाऊस जरी कमी झाला तरी या सिस्टम किती प्रभावीपणे पुढे सरकतायत यावर सर्व बाबी अवलंबून असणार आहेत. त्यामुळे परतीचा पाऊस आत्ताच्या अंदाजानुसार तरी कालपर्यंत ज्या पद्धतीने लवकर परतीचा प्रवास करेल असं वाटत होतं तसं आत्ता मात्र वाटत नाही. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होत जातील ते आपल्याला बघावे लागणार आहे.